नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. पोलीस भरती ग्राउंड तारीख आलेली आहे. अधिकृत परिपत्रक आपण समोर घेऊन आलो मित्रांनो. ते परिपत्रक बघणार आहोत आणि केव्हापासून हे ग्राउंड सुरू होत आहेत ते आपण बघूयात. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, हेच ते परिपत्रक सध्या आलेलं आहे आपल्यापर्यंत. ते आहे S R P F group क्रमांक पंधरा गोंदिया ह्या भरतीच्या बाबतीत. तर बघा मित्रांनो, जे काही परिपत्रक आता सध्या आपण बघतोय स्क्रीनवर, त्याचा विषय असा की पोलीस भरती बंदोबस्त अंतर्गत बंधपत्र व कंपनी अधीनस्थ पोलीस अधिकारी, अंमलदार व अनुगामी कर्मचारी यांनी अद्ययावत नामावली सादर करण्याबाबत असं हे कार्यालयीन कामकाजाचं पत्र मित्रांनो आपल्या हातामध्ये लागलं आहे आणि हे पत्र दिनांक अठरा पाच ह्या दिवशीचं आहे. तर ह्या पत्रामध्ये जर बघायला गेलो आपण, काही महत्त्वाची माहिती आपल्यासाठी आहे ती बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये जर पत्रात आपण बघायला गेलो तर उपरोक्त संदर्भाकित विषयान्वये सर्व कंपनी नायक यांना सुचविण्यात येत आहे की भाराब दोन म्हणजेच राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पंधरा बिरसी कॅम्प गोंदिया या गटाच्या आस्थापनेवर पोलीस भरती सन दोन हजार तेवीस प्रक्रिया आगामी दिवसात संभाव्य दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजीपासून राबविण्यात येणार आहे. तर तारीख बघू शकता मित्रांनो, इथे मा इथे जर संभाव्य जरी असलं तरी त्या ठिकाणी सहा सहा हा उल्लेख परत एकदा झालेला आहे. मागंसुद्धा एक परिपत्रक आलं होतं ग्रुप क्रमांक दहा सोलापूरचं, त्यांनीसुद्धा तारीख सांगितली होती सहा सहा आणि आज ग्रुप क्रमांक पंधरा गोंदियाचं पत्र तारीख आहे सहा सहा म्हणजे सहा जूनपासून यांचंसुद्धा फिजिकल सुरू होणार आहे. तर मित्रांनो, हे जे काही होतं हे पत्र हे कार्यालयीन कामाचं आहे, परंतु त्याच्यामध्ये अंदाजित तारीख आलेली आहे सहा जून. त्यामुळं अजूनसुद्धा सांगतो मित्रांनो, प्रॅक्टिस करत नसाल आणि भरपूर जणांचं म्हणणं आहे आता ग्राउंड होतच नाही, वयवाढीचा मुद्दा आहे, ह्या गोष्टी आहे. तर मित्रांनो, वयवाढीच्या संदर्भात जर सांगायला गेलो तर वयवाढ हा मुद्दाच नाही आहे आता. माझ्या मते तर हा मुद्दा सध्या संपल्यात जमा आहे. त्याचं कारण असं आहे की कोर्टाचा जर आपण विचार केला तर कोर्टानं काय सांगितलं आहे की तेरा जूनपर्यंत सरकारनं निर्णय घ्यायचा आहे की त्यांना वयवाढ द्यायची आहे किंवा नाही. कोर्टानं विनंती केलेली आहे, आदेश दिलेले नाही आहेत, हे लक्षात घ्या. कोर्टानं जर आदेश दिले असते तर शंभर टक्के गृह विभागाला तो निर्णय घ्यावा लागला असता वयवाढीचा, परंतु कोर्टानं आदेश दिले नाहीत. कोर्टानं विनंती केली की तुम्ही हा निर्णय घ्या किंवा घेणार आहात की नाही आम्हाला तेरा जूनपर्यंत कळवा. तर शासनाचं ते प्रतिज्ञापत्र तयार आहे, ते देऊन टाकणार आहेत आणि माझ्या मते वयवाढ होणार नाही आहे याच्यातून स्पष्ट होतं मित्रांनो.
कारण सरकार आता तयारी लागलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही आजची बातमी होती, खूप महत्त्वाची बातमी आपल्यासाठी. त्याच्यामधून तारीख महत्त्वाची होती, सहा जूनपासून हे फिजिकल सुरू होणार आहे. तर मित्रांनो ब भरपूर जणांचं मित्र आहे की एस आर पी एफचंच ग्राउंड होणार का, बाकी काय पोलीस शिपायाचं काय किंवा चालकचं काय, तर सर्वच ग्राउंडसोबत चालू होतील जूनमध्ये. ए टू झेड ग्राउंड तुमचे मित्रांनो भरपूर ठिकाणचे कंप्लीट झालेले असेल, मुंबई सोडता आणि बाकी काही एक दोन ठिकाणचे जिथं जास्त फॉर्म गेले ते सोडता तुमचे ग्राउंड हे कंप्लीट झालेले असेल. वेळ लागेल फक्त मुंबईला, त्याच्यानंतर जर बघायला गेलो आपण तर कारागृहाला वेळ लागू शकतो, तिथे जास्त फॉर्म गेलेले आहेत, परंतु बाकीचे तुमचे हे जवळपास जूनमध्ये कंप्लीट होतील. आणि वयवाढीचा मुद्दा माझ्या मते संपलेला आहे. शेवटी तुम्हाला होप्स असतील तर ठेवू शकता, कारण कोर्टानं आदेश दिले असते. कोर्टानं फक्त वि विनंती केली आहे की तेरा जूनपर्यंत तुमचा निकाल कळवा, तुमचं काय तर शासनाने ती तयारी करूनच हे बाकीचा आढावा घेऊनच या गोष्टी हे पत्रक निघत आहे. शासनाने तयारी केली असेल की आपल्याला काय करायचं आहे, नकार द्यायचा आहे का काय करायचं आहे, त्याच्यामुळे हे सर्व घटा घडामोड सध्या सुरू आहे. आणि चोवीस मेपर्यंत मित्रांनो तुमचे जे काही हमीपत्र आहे हे एकदा भरून घेतल्यानंतर हॉल तिकीटचा मार्ग मोकळा होणार आहे. तर ही होती अपडेट. अशाच अपडेटसाठी बघत राहा HELPING GANESH.